नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इंटरनॅशनल म्हणा त्यात.
बाकी टीम येते, थांब. तुम्ही मागे मागे. ए अमोल, मागे.
मागे मागे मागे.
तू टाक मध्ये कॅमेरा. मागे आहे, मागे आहे. टीम येते.
माझा झाला.
अरे, टीम येते.
एकच मिनिट.
एक एक साईडला या ना.
तुम्ही या बाजूला. आलेली होती डिजिटल अरेस्टची. त्याच्यात हकीकत अशी होती की पहिल्यांदा पाच मेला त्यांना एक फोन आला की असं आम्ही TRAI, Telecom Regulatory Authority of India इथून बोलतोय आणि तुमचं हे जे मोबाईल नंबर आहे हे बंद होणार आहे. तुम्हाला जर याच्यात सेवा पुढे ठेवायची असेल तर तुम्ही नऊ नंबर दाबा. मग त्यांनी नऊ नंबर दाबला की मग त्यांना सांगण्यात आला की आम्ही सायबर पोलीस स्टेशनवरून बोलतोय मुंबईचे आणि तुम्हाला तुम्ही मनी लॉन्ड्रिंग केलेली आहे. मग पुढे एक दुसऱ्या नंबरवरती फोन फॉरवर्ड झाला आणि तिथून त्यांना व्हिडिओ कॉल सुरू झाला. तर याच्यात महत्वाचं आहे की पहिला कॉल जे आला त्यांना ते लँडलाईन नंबरवरून आला होता आणि दुसरा कॉल मग व्हॉट्सॲपची व्हिडिओ कॉलिंग सुरू झाली. मग जे टिपिकल मोडस आहे व्हॉट्सॲपची व्हिडिओ कॉलमध्ये त्यांना दो दोन्ही दंपतीला सोबत बसवण्यात आला, त्यांना सांगण्यात आला तुम्ही कुठे बाहेर जाणार नाही. दररोज तो व्यक्ती त्यांना व्हिडिओ कॉलवरती कॉल करत होता, आम्ही तुमच्यावरती मॉनिटरिंग ठेवत आहोत. त्याची त्यांची जे वेगवेगळी पुंजी होती, त्यांनी म्युच्युअल फंडचे सव्वीस लाख रुपये त्यांनी एवढे वर्षात गोळा केलेले होते, ते सर्व त्यांनी त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले. असा शेवटी त्यांना तेवीस मेला समजला की आमच्यासोबत काही फ्रॉड होतो. तोपर्यंत त्यांचे सिक्स्टी सिक्स लॅक्स सहासष्ट लाख ऑलरेडी गेलेले होते. आता आम्ही याच्यात तपास सुरुवात केली तर हे दोन, जसं मी सांगितलं, लँडलाईन नंबरवरून कॉल आला. आता ते लँडलाईन नंबर समजला की एक कंपनीच्या नावावरती रजिस्टर्ड आहे. त्या कंपनीचं नाव होतं निवी क्लाउड. आता हे निवी क्लाउड कंपनी कुठली? मग निवी क्लाउड मी याच्यात दाखवलेलं आहे. थोडासा खाली करा, जे डायग्राम दिसतंय आहे. तर आपली टीम तिथे गेली आसामला आणि त्याला तिथून ताब्यात घेतला. त्यानंतर आपला हे ट्रेस केला की लँडलाईनची कॉल नेमका कुठून आली होती, तर त्याच्यात एक निवी क्लाउड म्हणून कंपनी आली.
सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.
Satara M I D सीमध्ये आहात आणि आपण गेला आहात का या ठिकाणी? अपर्णा कलेक्शन आपल्याला माहिती आहे का? या ठिकाणी मिळतोय लाडक्या बहिणीला ब्रा आणि पॅन्टीजच्या जोडीवर वीस टक्के ऑफ.
Bra, panties, slip, gown, top, readymade blouse piece, लहान मुलांचे undergarments, ladies perfumes, sports bra अशा विविध प्रकारचे महिलांचे अंडरगार्मेंट्स व पुरुषांचे अंडरगार्मेंट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर नक्की भेट द्या. आमचा पत्ता देगाव फाट्यापासून पुढे व अमरलक्ष्मी स्टॉपच्या अलीकडे, शंभू वडापाव समोर, बोराटे गॅरेजच्या बाजूला, अपर्णा कलेक्शन. नक्की भेट द्या. संपर्क अपर्णा लोहार, आठ दोन सहा पाच शून्य नऊ सहा सात दोन एक. Bra, panties, slip, gown, top, readymade blouse piece, लहान मुलांचे undergarments, ladies perfumes, sports bra अशा विविध प्रकारचे महिलांचे अंडरगार्मेंट्स व पुरुषांचे अंडरगार्मेंट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर नक्की भेट द्या. आमचा पत्ता देगाव फाट्यापासून पुढे व अमरलक्ष्मी स्टॉपच्या अलीकडे, शंभू वडापाव समोर, बोराटे गॅरेजच्या बाजूला, अपर्णा कलेक्शन. नक्की भेट द्या. संपर्क अपर्णा लोहार, आठ दोन सहा पाच शून्य नऊ सहा सात दोन एक.